Budhavale Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण बनवूया आवळा कँडी. तर सर्वप्रथम मी आवळे स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत आणि गरम पाणी झालेलं आहे. आपण सर्वप्रथम हे उकडून घेऊया. तर आवळा मी अर्धा किलो घेतलेला आहे. तर चला तर मग आपण हे उकडून घेऊया. आपला आवळा चांगला उकडलेला आहे. तर हे सर्वप्रथम आपण ह्याला थंड करून घेऊया. तर याच्या आपण फोडी करून घेऊया. आपला आवळा चांगल्या प्रकारे उकडून झालेला आहे. तर अशा सेपरेट पाकळ्या करून घेऊया आणि याच्यामधले जी बिया आहे ते आपण काढून घेऊया. अशा प्रकारे मी सर्व आवळे सेपरेट करून घेते. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्या सर्व फोडी करून झालेल्या आहेत. तर अर्धा किलो आवळा आहे, तर त्याला मी पाव किलो गूळ बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता मी काचाची बरणी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. तर सर्वप्रथम आपण आवळ्याचा लेअर खाली टाकूया आधी आणि त्याच्यावरती आपण गूळ टाकायचा आहे. नंतर आवळा टाकून घेऊया. अजून एकदा गूळ त्याच्यावर आपण चांगला पसरून घ्यायचा. आता आवळा असं आवळा आणि गूळ असं लेअर करायचे. आता आपण आवळा टाकूया. आता पूर्ण आवळा आपण त्याच्यामध्ये बरणीमध्ये भरूया आणि त्याच्यावरती वर गूळ आपण टाकून घेऊया. आणि याला आपण चार दिवस पॅक असंच बरणीमध्ये ठेवून घ्यायचं आहे आणि रोज याला थोडंसं आपण झाकण याचं काढून उघडून याला बघायचं, नाहीतर याला बुरशी लागू शकते. त्याच्यामुळे याला चार दिवस आपण रोजच्या रोज बघून हलवून घ्यायचं. पूर्णपणे पाच दिवस झालेले आहेत. तर आपण सर्वप्रथम हे गाळून घेऊया. तर आपण हे गाळून घेऊया. गुळाचं पाणी पूर्णपणे आपण काढून घ्यायचं आणि चाळणीमध्ये आवळा कँडी आपण पसरून घ्यायचं. पूर्णपणे पाणी त्यातलं निथळलं पाहिजे आणि निथळल्यानंतर आपण दोन ते तीन दिवस उन्हामध्ये चांगलं वाळवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता गुळामुळं त्याला कसा कलर आलेला आहे चांगला.
आणि याच्यामधलं पूर्ण पाणी निथळलं पाहिजे असंच मी ठेवते आणि निथळल्यानंतर मी याला दोन ते तीन दिवस चांगलं वाळवून घेते. मी एका ताटामध्ये सर्व आपण आवळ्याचे जे छोटे फोडे केलेले होते ते लावून घेतलेले आहेत. तर मी याला तीन ते चार दिवस चांगलं सुकवून घेते. तुम्ही बघू शकता आपली आवळा कँडी तयार झालेली आहे. मला ह्याच्यासाठी मिनिमम तीन दिवस लागले सुकवायला.